ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
महाराष्ट्रातील महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारात आमदार नितेश राणे यांचे नाव आघाडीवर. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारच्या तिसरा मंत्रिमंडळ विस्तार हा पावसाळी अधिवेशनाच्या आधी होणार असल्याचे समजते. यामध्ये भाजपकडून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली विधानसभेचे आमदार नितेश राणे यांचे नाव आघाडीवर असल्याने राणे समर्थकांसाठी ही मोठी बातमी आहे. कारण लोकसभा निवडणुकीत विजय मिळवून देखील नारायण राणे यांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान मिळालं नसल्यामुळे राणे समर्थक अस्वस्थ झाले होते. मात्र त्यांच्यासाठी आता एक चांगली बातमी समोर आली असून महाराष्ट्रातील महायुती सरकारमध्ये आमदार नितेश राणे यांना मंत्रिपदावर संधी दिली जाणार असल्याचे नाव आता चर्चेत आलेले आहे. कारण महायुती सरकारचा तिसरा मंत्रिमंडळ विस्तार पावसाळी अधिवेशनाच्या अगोदर केला जाणार आहे. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर आता सर्वच राजकीय पक्षांना महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. त्याआधी 27 जून रोजी पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे. त्या अगोदर महाराष्ट्रातील महायुतीच्या आमदारांना मंत्रिपदावर संधी दिली जाणार असून त्या माध्यमातून त्यांची नाराजी दूर केली जाणार असल्याचे समजते. यामध्ये भाजपकडून आमदार नितेश राणे यांचे नाव आघाडीवर आहे. महायुती सरकारचा तिसरा मंत्रिमंडळ विस्तार पावसाळी अधिवेशना अगोदर होणार आहे. त्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे शिवसेना, भाजप व अजित पवार यांची राष्ट्रवादी अशा तिन्ही पक्षातील काही नेत्यांना मंत्रिपदावर संधी दिली जाणार आहे. यात भाजपकडून आमदार नितेश राणे यांचे नाव आघाडीवर आहे. त्यामुळे त्यांना कोणत्या खात्याचे मंत्रिपद मिळणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.